तयारच नाही. म्हणजे पार तुमचं जे राकेश मार्याची केस झाली
आणि ताई, हे जे आरोपी
एक मिनिट, एक मिनिट, तिला काहीतरी बोलायचं.
शीना बोरा,
नाही नाही बोलायचं.
जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेलेच.
सोबत त्यांच्या समोर
आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातले आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली.
ते घेतलं बाईटला बोललो मी मी बाईट
आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की
कारण काय?
बॉडी लपवायची नाही ताई,
आधीचे असे गुन्हे आहेत ना
मग
त्यांना बॉडी लपवायची नव्हती,
ते.
मग मग काय वळण देणार?
बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं. त्यांच्या तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर जायचं.
होय, हा टाकायचं, दब- दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई ह्यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं, ते असा त्यांचा प्लॅन होता, पण तो तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही झाला.
हा. बरोबर आहे. हा, आणि असं असा पूर्ण गावाल्यानं मारून टाकून दिलं.
कारण त्यांच्या गाडी मग गावातल्या गाड्या असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
ते सक्सेस न व्हायचं कारण,
गावातली पोरं होते सोबत.
आणि ज्या दिवशी आरोपी नऊ तारखेला जी घटना झाली त्या दिवशी आमच्या गाववाल्याने सांगितलं होतं की आरोपीचा फोन चालू आहे बारा वाजता,
मग
रात्री पण होता.
रात्री सुद्धा फोन चालू. त्या दिवशी सुद्धा परीक्षा पोलीस प्रशासन फक्त म्हणत होते तुम्ही अंत्यविधी करा, आम्ही आपण हुडकू,
बरोबर होतं ना दिल्ली.
हा, तुम्ही दिल्लीला होता.
फक्त अंत्यविधी करा आपण हुडकू. फोन चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं यांचा आरोपीचा फोन चालू आहे,
मी अकरा वाजता अकरा वाजता तरी त्यांना मागे घ्यायला.
फोन लागतोय.
आणि ज्यावेळेस माझ्या काकांनी फोन लावून म्हणजे सांगितलं की माझ्या भावाचं असं असं झालंय तुम्ही पकडा, ते फक्त इतकंच सांगत होते की ह्या ह्या टायमापर्यंत ते येतील, ह्या ह्या टायमापर्यंत आम्ही सोडवतो.
हो, तुमचा भाऊ वीस मिनिटांमध्ये घरी पोहोचल.
म्हणजे ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता तुम्ही कधी आणून देणार आहेत, कधी आणून देणार.
छत्तीस कॉलेज
म्हणजे तेव्हा ते सांगत होते की जिवंत आहे.
वीस मिनिटात आणून सोडतो, दहा मिनिटात आणून सोडतो.
हा जिवंत आहेत, आम्ही इथपर्यंत आले, आम्ही इथपर्यंत त्यांना आणून सोडतो, तिथं तुम्ही या. मग हे तिथं गेले की ते म्हणायचे नाही नाही ते त्या दिशेने गेले.
पूर्ण ऍक्टिव्हिटी पोलीस बघत होते.
ते म्हणजे कोण?
आता मला हा विष्णू चाटेचा फोन येत होता आणि पोलीस
विष्णू चाटेचा फोन येत होता,
विष्णू चाटेला
स्टेशन
हा आरोपी येतो,
हा विष्णूचा
हा ते फोन करायचे आणि मग ते
हा
विष्णू
म्हणायचे
धनंजय देशमुखला फोन करायचे.
चाटे त्याचा मावस भाऊ आहे ना वाल्मिकचा.
हो, फोन करायचा, वीस मिनिटामध्ये सोडतो, दहा मिनिटात सोडतो. ज्या दिवशी त्याला त्याला समजलं की डेट झालाय, लगेच फोन बंद कर.
आणि नंतर सायंकाळी फोन त्यांनी
त्याला समजलं म्हणजे त्याला माहित होतं अगोदर, त्याला
हा.
चालू केला.
माहितच होतं.
लगेच.
बारापर्यंत बारापर्यंत त्यांचा फोन चालू होता.
नाही, खरं खरं तर खरं तर आवादा कंपनीकडे जे दोन कोटी मागितले ते इतर कुठल्या कारणासाठी नव्हते, तो इलेक्शन फंड होता.
त्यावेळेस पण पोलिसांनी तो ट्रॅक केला.
हो.
तो ते इलेक्शनच्या दरम्यान तो फंड मागितला गेला इलेक्शन लढवायला, आणि हे सगळं कारण त्या फंडातनं आणि मग त्याच्या फंडातनं ते रिफ्युजल आलं, रिफ्युजल नंतर ही मर्डर झालं.
तुम्ही एक तो आरोप केला, दुसरं त्यांनी त्या खंडणीमध्ये सुद्धा ह्यांचं नाव म्हणजे हीच मागवत होते म्हणून हे अण्णा असं त्यांनी पण दाखवलं.
ताई, ह्याच्यामध्ये मेन काय आहे?
काही पण दोन अडीच तास मारत होते हो का.
म्हणजे
आणि हा बघत होता.
हा, आम्ही ते तपासला विचारलं ना तर ते अं, म्हणजे ऐकण्यासारखं नाही ते.
ताई, ह्या प्रकरणामध्ये सहा तारखेपासून अकरा तारखेपर्यंत लोकल पोलिसांना जो तपास केलाय त्याचं सगळं गोलमाल आहे.
म्हणजे
जोपर्यंत प्रकरण सीआयडी कडे जात नव्हतं तोपर्यंत ह्या स्थानिक पोलिसांनी जो तपास केला त्याच्यामध्ये सगळे म्हणजे सगळे त्यांनी हे सोडून देतात. तिथं गित्ते म्हणून एक कॉन्स्टेबल आहे, तो कंटिन्यू ह्या सगळ्या संबंधिताच्या कॉन्टॅक्टमध्ये होता आणि तो पी आय असेल, पी एस आय असेल किंवा डीवायएसपी असेल, ह्यांच्याशी त्यांचं बोलणं करून देतो.
नाही, पण ह्याच्यात एक आता प्रमुख मागणी माझी माझी तरी अशी आहे की वाल्मिक ज्या जेलमध्ये, ज्या बॅरॅकमध्ये आहे, दररोज इथली काही दोन चार पोरं मस्ती करतात, त्यांना अरेस्ट होते, दोन दिवसात त्यांना जेल कस्टडी होते. ते जाऊन वाल्मिकच्या का बॅरॅकमध्ये बसतात आणि बॅरॅकमध्ये त्याची सेवा करतात, त्याला बाहेरचं जेवण.
तिथं आवादा कंपनीमध्ये त्यांनी पन्नास पन्नास लाख रुपये दिले. त्याच्यातला एक अधिकारी त्यांनी अगोदर उचलून नेला होता.
हो, ते मागे एक ती केस आली.
आम्हाला सुद्धा माहित नाही ते, आम्हाला काहीच माहिती नाही ते आरोपी गाव- जेव्हा त्याचा अधिकारी उचलून नेला
म्हणजे गावकऱ्यांना काय माहिती दोन केस
अठ्ठावीस
त्या टायमाला त्यांनी खंडणी दिले म्हणून त्यांना सोडलं.
पण त्याच्यातला एक आरोपी कुठे अटकच झाला नाही.
ऑफिसमध्ये पण नेलं ना त्याला एकाला उचलून.
आणि ह्यांनी काय केलं, सगळं रेकॉर्ड डिलीट करत चालले जिथे जिथे गेले ते.
कोण डिलीट करतंय?
आता पोलीस प्रशासन डिलीट करतं का ह्यांचे लोक डिलीट करतात पैसे देऊन, आम्हाला काय माहिती.
ते आपल्याकडे सगळा डेटा नाही.
आता आम्ही काही काही सापडल्यात व्हिडिओ, काही डिलीट झाल्यात.
इथलं पोलीस प्रशासन कसं काम करतं ते राजाभाऊ देशमुखने केस नोंदवली आहे धक्काबुक्कीची फडची. आता फडला फडचं नाव माहिती सगळ्यांना जगाला, कैलास फड आणि त्याचा पोरगा, त्याचं काय नाव आहे मला मला माहित नाही, तो रिव्हॉल्वर लावून फिरतो.
निखिल फड.
निखिल. आता एफ आय आर नोंदवली, एफ आय आर मध्ये कैलास फडचं नाव आहे आणि आरोपी म्हणून कैलास फड यांचा मुलगा. अरे मला नाव नाही माहिती एस पीला. सेम बापू आंधळेच्या केसमध्ये वाल्मिक कराड, त्यांनी वाल्मिक कराड नावच नाही दिलं, वाल्मिक अण्णा, त्यामुळे सुटला तो. म्हणजे हे व्यवस्थित नावं पण
ते पण बारा दिवस एफ I R घेतली नव्हती. जयंत पाटील साहेब त्यावेळेस सभागृहात बोलले, त्यावेळेला ती एफ I R घेतली नाही.
हो, बरोबर.
एस पी त्यावेळेचे पण त्याचं नाव म्हणलं की एफ I R घेत नव्हते. तो एकदम सिरियस
आता पुढे काय करायचं म्हणजे तुमच्या काय अपेक्षा?
आम्हाला प्रशासनावर विश्वास नाही राहिला ताई ओपन. आणि गुड ते शेंडा त्यामध्ये कुणी असो, मंत्री असो, संत्री असो, काही घेणं देणं नाही आम्हाला.
माझा पण नाही.
आम्हाला न्याय, आम्हाला अशी अपेक्षाच नाही न्याय भेटेल म्हणून.
लवकर न्याय मिळाला तर हे लेकरं कधी तर शिकतील बघा ताई. लवकर जर न्याय निघाला नाही तर मग काय अवघड आहे मुलांचं पण.
हे ताई असं होऊ शकतं, ह्यांच्या जामीनवर तर सुटले ताई, हे जामीनवर तर सुटले, आमचा एकही माणूस गावातला तुम्हाला बाहेर दिसणार नाही कोणत्याच कामाला गेलेला.
असं मला वाटतं.
थोडा त्रास होईल आम्हाला.
ताई, आता भावना अशी झाली आहे की समजा माझे वडील प्रमुख होते तर त्यांच्यावर ही वेळ आली तर बाकी सामान्य लोकांचं काय, त्यांनी कसं जगायचं? आणि आता हे जर यांना जर काही नाही झालं तर ते उद्या बाहेर येतील, नाहीतर हे असे यांचं जे मेन कोण आहे त्यांनी जरी हे जर ह्यांना जरी आज फाशी झाल्या तरी त्यांनी दुसरे सात बनवले तर बाकीचे सगळे घाबरणारच ना, बाकीचे कसं बाहेर येतील?
भीतीचं वातावरण आहे गावात.
आई तू पण बोल.
आपल्यासारख्या लोकशाहीमध्ये लोक जर घाबरत असतील तर मोठं अपयश
ऐका ताई,
तेवढं दहशतच आहे
आहे. ही अपयश आहे.
आईला बोलायचंय.
संतोष देशमुख सरपंच. असं सगळ्या गावाचं सगळं केलं, चांगलं केलं, न्याय निवाडला, सगळं केलं. त्या दिवशी बी थोडेफार काय भांडणं झाले असते, तो नको म्हणला असेल, करू नका, मारू नका. त्या माणसाला हे का आवडलं नाही? आवडलंच नाही ना, म्हणून त्यांना हे केलं. ह्यात सगळे कोण असतील तर दोषी माझ्या लेकराला मारणारे ह्यात सगळे पोलीसच असतील. कोण असतील, फौजदार असतील, कोण जमादार असतील, काय असतील काय असतील, फक्त ह्यांच्यावर पूर्ण दोष का? नंतर माझे लेकरं गेल्यावर, धनंजय देशमुख गेल्यावर तर ह्यांना दिशा तर दाखवाव, काही तर झालं असतं थोडंफार तर, काय हातपाय मोडून तर माझं लेकरू सापडलं असतं. हातपाय तर मोडून आज तुमचा भाऊ तुम्हाला बघायला भेटत होता ना. ह्यांना काहीच भेटू दिलं नाही, ह्यांना काहीच कळू दिलं नाही. का बरं ह्यांना का माझे माझं कसं लेकरू आहे तसे हे आणला मार मारे कर्यांना काही लेकरं नसतील का, बायका नसत्याल का, ह्यांना कोण कोण नसल, ह्यांना आई नसतील का, त्यांना वडील नसतील का? ह्यांना का केलं एवढं? ह्यांना काय करायचं? ह्यांना काहीतरी करायचं. आमच्या गाववाल्याला सांगायचं, आमचे गाववाले सगळे बोलवायचे, काहीतरी ठरवायचं. का असं एकट्या माणसाला नेऊन असं करायचं का? हा करताना पण काय वाटलं असल, मला काय वाटत असल, मी त्याची आई असल.
आईने स्वयंपाक करून ठेवला होता सोमवार.
मी स्वयंपाक करून ठेवला माझ्या लेकराला सोमवार सोडा. पाचच रिंग वाजल्या माझ्या नंतर माझा फोनच बंद झाला. नंतर केला तर स्विच बंद झाला. धनो दादाचा फोनच लागत नाही रे. म्हणलाय मी दादालाच बघतो ग. लई माझं लेकरू गुन्हे होत हो. गुन्हे म्हणजे कुणाला कुणी गुन्हेच म्हणत, बिगर गुन्हे कोणच म्हणत नाही. मी काय करू आता? मी कुठं माझं लेकरू शोधू? काय काय करू? काय आरोपी असतील, कुठून असतील, बुडता असन, शेंडा असन, काय असन, पूर्ण आरोपी करा. नाहीतर पुन्हा नंतर आम्ही जगायचंय कसं? कुणीच तरी गाववाल्यांना जगणार कसं?
मी तुम्हाला
पूर्ण करा.
त्या मुलाला परत आणू शकत नाही, पण मी तुमच्या नातवंडांना न्याय देईन.
मला न्याय तर पाहिजेच बघा.
मी तुम्हाला न्याय देईन. मी तुमच्यासाठी लढेन.
हो, न्यायच मला लवकर पाहिजे. जशाच्या तसे मला ते लोक माझ्या लेकराला केलं तसं बघायलाच भेटले पाहिजेत
आणि तिचं म्हणणं संरक्षण पण माझं एक
आणि पूर्ण मला संरक्षण दिलं पाहिजे. आज माझी सून, माझं लेकरू, मी काय करू मी आता?
कुठं जाते मी?
माझे गाववाले खूप चांगले आहेत, पण किती वेळ ती त्यांच्या कामाला थोड्या वेळ जाते. मी काय करीन, फक्त फोन करीन.
संरक्षण करू शकत
माझा फोन असल्यानंतर ती कुठून येतील, कसे येतील?
एक गाडणी काय होणार आहे? एक गाडणी काय होणार आहे?
आज ज्या पोलिसाला विश्वास ठेवला
गावाला भीतीच आहे त्यांना.
हो मग
ताई, त्याचं
गावालाच किती
एक गाडी
घर पाटील सरांचं पसारा उचलू लागला, तो घरी पाण्याचा ग्लास घेत नव्हता.
कोण?
संतोष
मला मित्र नाही,
हा,
विचार ना, मी मी सांगते ना
P S I P S I P S I जे होता पाटील, तर त्यांनी अगोदर धनंजय देशमुख बरोबर चांगली मैत्री होती.
P S I. हा हा,
त्यांनी इथं रूम करून राहण्यासाठी आले त्यावेळेस धनंजय देशमुखनी यांनी ते त्यांच्या मिसेस आहेत, ते दोघांनी म्हणजे त्यांचा पसारा लावण्यापासून सगळं म्हणजे हे केलं आणि एवढं म्हणजे घरची संबंध ठेवले त्यांनी.
म्हणजे चांगली ओळख होती. त्या सांगतील तुम्हाला अश्विनी. ठीक आहे, काय करायचं त्या बिचाऱ्याने?
आणि नंतर.
आई लहानपणी वारली म्हणून आम्ही तिला केलं. आपली आई आहे. वडील वारले सातच महिने झालं आणि आता हे प्रकार.
किती वय आहे? तुमची आई आहे.
सगळे आहेत तुम्ही आमच्या पाठीचे आहे. सगळं गाव पण माझं, सगळे गावकरी माझेच आहेत. मला एक पण माणूस विसरू शकत नाही आम्हाला.
काय उत्तर देणार बाप्पा आपण?
निरुत्तर
काय हो गुन्हा तरी काय केलता? सरपंच होता अगोदर, ह्या होत्या दोन टर्मला,
हे लेकरू माझं
तुमच्या आधी तुम्ही होते,
ह्या
कोणाचं होत?
ताई होत्या.
अश्विनी होत्या.
अच्छा,
पण काय घर तर बघा ना, मामाचं घर येत आहे.
कशाची मला सुद्धा काही किंमत वाटत नव्हती. फक्त मला लेकर पाहिजे होते, काय महत्व पाहिजे
आईचं दुःख तुमच्यापेक्षा काय
लेकराशिवाय महत्व कशाला आहे? कशालाच नाही.
मग तिला वाटतंय आता संरक्षण धनुला तर पाहिजे, त्याची जिम्मेदारी वाढली. खरं तर हा करता होता ना.
संरक्षण धनुला पण पाहिजे. धनु इकडे तिकडे गेला तर मग आम्ही घरी असलो तर आम्ही तरी काय करावं लागल?
झोपत नाही आम्ही, धनू बिलकुल झोपत नाही दादा, बिलकुल धनू झोप खूप खसलाय तो.
एकटेच आहे.
राम लक्ष्मण सारखी जोडी होती, सारखं दादा दादा.
हे दोघं भाऊ आणि तुम्ही
आता माझे
हा मी मोठी, तो दोन
तीन तीन भावंड.
राम लक्ष्मण होते, आता माझा राम गेला, लक्ष्मण एकटा करन तरी काय, कुठपर्यंत पळाल?
नंबर. खूप आधार गेलाय ताई, खूप अवघड झालंय.
आणि आपली शेती किती आपली
किती असेल काय कोरडवाहू बटन दिलेले असे वंजार लोक तर
कोण करत
उत्पन्न साधन कसं खूप शांत होतं. काही पंधरा वर्ष
काही नव्हतं हो, आम्ही
म्हणजे
झाले.
कसं बी काय
काय कुठेही बघा
शेती करून
करण्याचं.
ताई, कुठंच त्याचं एक थोडं सुद्धा खोट नाही माझ्या भावामध्ये.
हा, पंधरा वर्ष झाले सरपंच.
नाही नाही, खोटचा विषय नाही हो. काय तुम्ही मला
काय हो दोन असं केलं,
ते तपास अधिकारी म्हणले की एकही माणसाने वाईट बोललं नाही त्यांच्याबद्दल.
लेकराला माझ्या काही बी करायला पाहिजे होत
खूप आधार गेलाय
हा,
हो, असं
दादा,
एकदम.
करायला ना पाहिजे होत.
खूप वेगळाच होता म्हणलं, खूप वेगळा होता, खूप आधार.
पाणी आणा, पाणी ताई.
मला पण म्हणायचं ताई असं ताई तसं.
काही बी म्हणलं की म्हणायचं आई जाऊ दे आपण असं करू.
आईचं खूप अवघड आहे आणि धनू पण खूप खसलेला आहे.
जरा असेल तर बघा ना.
ते लेकरं वारे वारे फिरते तो.
त्याला जाऊ दे, त्याला
म्हणूनच मला वाटतं लवकर न्याय मिळावा, म्हणजे लेकरं शिकतील आणि परिणाम त्यांच्या होणे
मला तरी जीव काहीच कळना, मला काय करावं मी ती.
ऐका ना, मध्ये पण दिसले ताईंना पण बॉक्स मध्ये पाणी आहे.
नाही, ते काकूंसाठीच म्हणलं.
हो ना, नाही ताईंना पण पाहिजे. मला ताई मरता मरता त्यांनी वाचवलं, पूर्ण माझं रक्त कमी झालं म्हणजे एक वर्षाखाली. आता पण तशीच परिस्थिती, वेगळाच होतो तो.
कुठल्या बी गोष्टीला तोंड दिलं असतं.
मग तेच ना, त्यांनी पैसे मा- हा माझी मला त्यांनी मरता मरता वाचवलं.
नाही नाही
म्हणजे तो एक खूप आधार होता दोन शब्दाचा. खान त्याची कृती खूप महान होती, लहान होता, जेवण तर एवढंच होतं त्याचं. खूप नाजूक होतं. कोणी झोपत नाही, खूप अवघड होणार आहे.
म्हणजे त्यांचा मुलगा घराच्या बाहेर जातो तर त्यांना भीती वाटते.
आता धनु पण येत नाही ना, मग झोपत नाही.
खूप ती ना, तिचे एक एक वाक्य ऐकायसारखे असते.
आणि त्यांनी जो बॉडीगार्ड म्हणून दिलाय ना चाचाला पण आणि तो I witness तो राज्यबाह्य नाही, म्हणजे राज्यातपर्यंत. हा, जिल्ह्याच्या हा, जिल्ह्याच्या आत आहे. आणि जर मोर्चा आता बाहेर झाले तर
मला सुद्धा सुधरणा हो, काय बोलू.
म्हणजे गावकरीच फक्त असतात.
जाऊ द्या ना, आहेत.
हा, पोलीस कोणच नाही. ते अं, जिल्हा जिल्हा असंच आहे.
त्यांना सगळीकडे सिक्युरिटी मिळाली पाहिजे. म्हणजे ते म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर गेले तर काय कोणी
कुठंच नाही, जिल्ह्याच्या बाहेर नाही, त्याला काहीच साहेबांनी दिले ते
हो, पत्र लिहिलं सगळ्यांसाठी लिहिले ताई, सगळ्या पक्षाच्या
नाही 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 प्रतिनिधी घरासाठी, फॅमिलीसाठी.
फॅमिलीसाठी तर द्यायला पाहिजे.
त्याचे पण छोटे छोटे, धनुचे पण छोटे मुलं आहेत. माझं आथर्डी, कळंब तालुक्यामध्ये आथर्डी पाथर्डी आथर्डीला.
हो हो पाहिजे, गावामध्ये पाहिजेच आहे, बरोबर आहे.
आणि जे अं, ज्यांची ती गाडी होती त्यावेळेस ते वाल्मिक कराडला सिलेंडर होण्यासाठी जी गाडी होती ना, ते गाडीचे जे- जे त्यांना घेऊन गेलते तिथं, ते त्या दिवशी इथं पण आले.
पवार साहेब आले त्या दिवशी. मी बोललो की त्या मी सगळं बोललो.
पवार साहेब आले त्या दिवशी ते.
त्या दिवशी हा. पवार साहेब सकाळी आले.
हो, आम्ही आलो त्या दिवशी होते त्या दिवशी.
त्याचे फोटो आहेत आपल्याकडे.
आपण आलोच ना आम्ही त्या दिवशी सुद्धा ते नजर राखायला होता तो.
कसे काय? कोण आहे?
कोण मग त्यांची माणसं
शिवलिंग मोराळे म्हणून
मोराळे म्हणून इथं बाजूच्या.
त्याचे नावाने सगळे वाईट दिले, त्याचे परत फुटेज सगळे सापडले. इथून जाताना सुद्धा सरेंडर व्हायचं ना त्या दिवशी तो बीड जिल्ह्यातच होते. इथून जाताना सगळे सीसीटीव्ही आहे. मी एसपी ना बोललोय नंतर, एसपी ठीक आहे बघतो, देख रहा हूं, देख रहा हूं.
आता कुठे आहे तो माणूस?
तो पण हाय मोकळाच होते.
अजून मोकळा?
हा, त्याचं काहीच नाही. आणि पुन्हा आरोपीला काही जणांनी गाडीत नेऊन दुसरी काही दुसरे दोन तीन आरोपी होते जे मराठीमध्ये पहिल्यांदा आलेले, तर त्यांना सुद्धा घेऊन इथली एक डॉक्टर फॅमिली फिरते, त्याला एक नोटीस दिली, सोडून दिलाय. अरे नुसतं सात सातींच्या जात झाला आणि जर कुणी बोललं तर त्याला सात सात महिने जेल होती.
मला खरंच प्रश्न हा पहिल्या दिवसापासून पडतोय की वाल्मिक कराडनी जो व्हिडिओ केला ना, व्हिडिओ करून टाकला की मी होतोय, सरेंडर होतोय
हो. तर पुण्यातला आता पुण्यात गेला पण इथून गेला ताई तो, इथून सगळ्या आमच्या नेकून पोलिसाच्या हद्दीतून गेलाय, चौसाळीतून गेला, इथून केजून गेला, केजला होता.
एक दिवस त्याच्याकडेच राहायला होता बाप्पा तो इथं त्या शिवलिंग मोराळेकडे, तो जे सोडायला गेला का त्याच्याकडे.
जे संतोष अण्णाच्या बरोबर गाडीमध्ये होता ते पाठीमागे.
ये ना बंडू.
स्वतः गाडी चालवली.
हा, इथे ये. हा होता.
घटना घडली होती त्यावेळेस येत होते.
हो बघा ना, जणू काही उपकार केले सर.
नाही, असं चाटे पण आहे ना ताई, तो पण बीडला.
पण हा पाचवा कुठे आहे? मला हा वि- माझा विश्वासच नाही की पाच- सातवा सातवा आहे कुठे? असा कधी गायब होऊ शकतो माणूस?
काय माहिती कुठं ठेवलाय का बसलाय का ठेवलाय काय.
असं कसं होणार हो या जगामध्ये? आता एवढं मोबाईल, आई वडील, फॅमिलीला माहिती असेल ना, दोन महिने पोरग मिसिंग.
त्याची प्रॉपर्टी.
नाही, तो सर एक गुन्हे
अच्छा.
अडीच वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला
अगो बाई. फरार म्हणजे
म्हणजे फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर फरार म्हणून आणि फिरायला तो इथेच.
म्हणजे अटक केली नाही त्याला, अटक केली नाही, ओपनली इथे आमच्याकडे गुन्हेगार ओपन फिरण्याचाच जिल्हा.
त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने काहीच नाही केलं. त्याच्यावर गुन्हे असून सुद्धा. आणि हे जे प्रत्येक आहेत ना सात जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर नऊ नऊ दहा दहा अकरा अकरा गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट हेच केलं.
नाही, जे आरोपी आहेत ना आता सगळे, या सर्व आरोपीवर गुन्हे ऑलरेडी आहेत.
पोलिसांच्या समोर
कुणावर तीन आहेत, कुणावर नऊ आहेत, कुणावर मर्डर आहे, कुणावर खंडणी आहे, तरी ते मोकाटच फिरत होते. म्हणजे यांचा पूर्ण एवढा अभय आहे याच्यात काही म्हणजे त्यात आता सुद्धा काही लोक एवढे ही सगळे फिरतेतच ना, पोलीस सुद्धा ह्याला सहारा नाही, दोन पी दोन पी आय सुद्धा आहेत, जे आहे परत तुमचा तो मुंडे, त्यांचे जर सीडीआर काढा म्हणून आपण एवढं बोलतोय तरी काढतो.
म्हणजे एवढं झालं तरी. सीडीआर तर पाहिजे. तो सातव्याचा तर सीडीआर का नाही काढला?
त्याचा रे पोलीस यंत्रणेने साथ देते सगळी.
नाही नाही, पण सातवा जो आहे ना त्याचा सीडीआर का नाही काढत?
नाही काढत.
कृष्णा अंधारेचा सीडीआर का नाही करायला लागलं म्हणजे सीडीआर काढायला काय लागतं?
करायला लागलो तुम्हाला ते.
आणि मला तर वाटते माझ्या भावाचा पूर्ण विश्वास पोलिसांवर असेल. मला जरी नेलं तरी पोलीस येतील, मला एक वाटतं असं.
की पूर्ण केसचे जे पोलीस असतील ना त्या दिवशी मला तर वाटतं तेवढ्या सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, कारण इतका विश्वास ठेवून जर ते असं करतात म्हणल्यावर.
म्हणजे तेच ना.
आणि पोलिसांवर काही नाही विश्वास ठेवायचा तर ठेवायचा
ठेवायचा कुणावर?
ठेवायचं कोणावर? अशा वेळेला पोलीस स्टेशनचे लोक येत नाहीत तर येतेच कुठले लोक, त्यांनाच यायला पाहिजे होतं ना.
म्हणजे त्यांचं काम काय नेमकं मग? एवढं मोठं झालं हे म्हणजे कसं होतंय कल्पना पण करू शकत नाही आपण. एका चांगल्या माणसाच्या असं होतंय म्हणजे.
म्हणजे इतकी त्यांची ओळख होती पोलीस स्टेशनापर्यंत त्यांनी वाट पाहिली असेल आणि हे इतका विश्वासघात करतात म्हणल्यावर किती अवघड आहे.
आई तर कधी कधी म्हणते न्याय नाही मिळाला ना, न्याय जर मिळायच नाही तर म्हणते आपण सगळे मरूया, जगण्यात अर्थच नाही म्हणते.
आणि घटना पण काही अशी झाली आहे दुपारी, ते पण मेन हायवेवर, असं घरात शेतातून नाही, कुठेच नाही, आणि सोबत तो असताना.
आणि त्यावेळेस
अहो, दिशा तर दाखवली असेल.
ट्रॉफिक आहे ना.
असताना पण इतकं वाईट वाटतं ना.
यांना सिक्युरिटी आहे ना, तुम्हाला सिक्युरिटी आहे.
ते पण
एक गार्ड दिलाय.
नाहीतर लातूरवरून पप्पा एकटेच येतात.
बसनी आले.
नाही नाही, गाडी आणि पाच मिनिटाच्या अंतरावर तो बसला, कारण की टू व्हीलरवर हे तिघ जण होते, त्याच्यामुळे मग त्याला गाडी दिसली, त्यांनी फोन लावला, अण्णा मी येऊ का गावाकडे, गाडीत आहे का जागा?
नाही, गाडीतच आले.
पप्पा म्हणले आहे. मग पाच मिनिटाच्या अंतरावर तो गाडीत बसला. आणि त्यांना आधी इतकंच माहिती होतं की ड्रायव्हिंग पप्पा करायले, पण हा ड्रायव्हिंगला बसला होता, त्यांनी आधी ड्रायव्हिंग सीटवरच हल्ला केला. नंतर पप्पा बोलले हा सरपंच नाहीये, मी सरपंच.
अचानक बसलाय. ह्याने गाडी बघून.
हा, तरी पण तो म्हणला
तिथून पुढं त्यांनी माझ्या पप्पाला हे केलं. मग ह्याला पण तिथं हातापाई करून मग हा नंतर पोलीस स्टेशनला. मग आता आपण जाणार कोणाकडे?
गेल्यावर-
आधी पोलीस स्टेशन कडे जातो ना, असं झालं म्हणून तर पोलीसच याच्यात असतील म्हणजे काय.
महाजन जे आहेत ना मॅडम, इथले मेन गुन्हेगार, ते आज मी पोलीस स्टेशनला काम करतात.
आज याच पोलीस स्टेशनला.
मला परत देतो.
तीन दिवसापूर्वी त्यांनी
महाजनच्या विरुद्ध ना आपण फिर्याद दिलेली आहे, ते राजेश सोनवणे फिर्यादी आहेत. आपण फिर्याद दिली तर त्याचं नव्वद दिवसाच्या आधी इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे.
अच्छा.
तर आपण जर फोन केला तर ते अॅट्रॉसिटी रजिस्टर होईल ताई. हे आपण लक्ष देऊन फोन केलं कारण प्रकार त्या महाजनला देवेंद्र हा मग हे हे
मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे ताई.
त्याला मुख्यमंत्रीच वाचवले.
आणि अधिवेशनामध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसनी त्या महाजनला क्लीन चिट दिली होती.
पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं की तो तिथं स्पॉटवर गेलता
पण ताई, त्यांची बदली नको तिथल्या पोलिसांची, डायरेक्ट त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे म्हणजे
एवढीच इच्छा आहे मला.
जोपर्यंत तिथे पोलीस आरोपी होते.
हे सगळं झालंय.
मला वाटते पोलीस स्टेशन केलाच नको आहे, त्याचा उपयोगच मला काय?
त्यांनी कशामुळे केलं? पैशामुळेच केलं असे नाही, पैशाच्या जीवावरच केलं. ते काय पैसे खातेत का? अन्न खात नव्हते का?
नोटाच कागदच खाते.
आणखीन त्यांचं एक म्हणणं आहे अश्विनीचं, त्या म्हणला मला म्हणतात समोरून माझ्या नवऱ्याला मारायचं ना, तो वाघ होता.
माझं म्हणणं ते काय म्हणते, हातापायी झाली म्हणून त्यांना व्हिडिओ काय युग झाला.
इथं मारायचं ना स्टँडवर.
मग त्यांनी माझ्या मिस्टरने तरी दहा पंधरा लोक होते त्यांच्यासोबत. माझं म्हणणं त्यांनी त्यांचं अख्खं गाव घेऊन यायचं ना, आणि आमच्या इथल्या स्टँडवर मारायचं, अगं घरी मारायचं, असं गपचिप का म्हणणं यायचं त्यांनी?
आणि हा भेट नव्हता, त्याची चूकच नव्हती ना कुठलीच. कधी अर्ध्या रात्री बेरात्री कधी पण यायचं नव्हतं.
सरळ सगळ्याबरोबर संबंध एवढी होती.
कसलं गाव.
राजकीय.